नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण बदलापूर पूर्व पनवेल हायवे परिसरात आहोत. बदलापूर पूर्व पनवेल हायवे परिसरात जर आपण बघितलं तर ठिकठिकाणी आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. नदीचं स्वरूप या रस्त्याला आलेलं आहे. आपण सध्या रस्त्याची परिस्थिती बघू शकतात. या ठिकाणी बदलापूर शहरात ज्याप्रमाणे ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे, त्याचप्रमाणे या पनवेल हायवे परिसरात रस्त्यावर पाणी साचलेलं आहे आणि अनेक नागरिक या रस्त्यावरून सध्या वाहनं टाकून या ठिकाणी प्रवास करत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे आणि काही नागरिक चालत देखील या पाण्यातून सध्या प्रवास करत आहेत. आता देखील काही नागरिक या पाण्यातून प्रवास करताना आपल्याला दिसून येत आहे. जीव मुठीत घालून या ठिकाणी नागरिकांना त्यामुळे प्रवास करावा लागतोय. गेले 2 ते 3 दिवस मुसळधार पाऊस बदलापूर शहर तसेच इतर अनेक ठिकाणी पडत आहे. त्यामुळेच ही परिस्थिती सध्या या ठिकाणी निर्माण झाली असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. बदलापूर उल्हास नदीला जर बघितलं तर आता काही प्रमाणात पाण्यामध्ये वाढ होते आहे आणि स्टेशन परिसरात असू द्यात किंवा इतर काही परिसर असू द्यात, तिथे देखील पाणी मोठ्या प्रमाणात साचत असल्यामुळे बदलापूर पूर्व पनवेल हायवे परिसरात देखील आता तशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक वाहनं या रस्त्यावर पाण्यातून सध्या प्रवास करत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. काही वाहनं या ठिकाणी रस्त्यावर बंद देखील पडलेली आहेत. मोठ्या प्रमाणात गाड्यांचं नुकसान, त्यामुळे मोठ्या प्रमाणात गाड्यांचं नुकसान पाणी या ठिकाणी साचल्यामुळे होत असल्याचं आपल्याला दिसून येते. ठिकठिकाणी अशीच परिस्थिती सध्या बदलापूर शहरामध्ये होत असल्याचं आपल्याला दिसून येते. बदलापूरमधले पावसाचे जे काही अपडेट आहेत ते आपण आपल्यापर्यंत पोहोचत राहू. कॅमेरामन रौनक तडवीसह ऋषिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.